ग्रेट महाराष्ट्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, आपण गेल्या काही दिवसापूर्वी आपल्याशी संवाद साधतोय आणि संवाद साधत असताना पुन्हा एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या या पक्षाचा वर्धापन दिवस, पहिलाच वर्धापन दिवसा आणि पहिलेच नवीन खासदार, जॉईंट किलर त्यांना म्हणलं जातं, बजरंग बाप्पा सोनवणे, बीड लोकसभा यांचं पहिलंच भाषण. नवीन खासदार बजरंग बाप्पा सोनवणे आपल्या भाषणातून काय म्हणतात ते आपण पुढील वेळात पाहू. आपली परीक्षा खऱ्या अर्थाने आजपासून चालू होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्वाधिक महाराष्ट्रात रिझल्ट देणारा पक्ष आहे. आपले ऐंशी टक्के रिझल्ट म्हणजे ऐंशी टक्के आपला रिझल्ट आलेला आहे. तर दहा जागा ठेवलेल्या शिंदेने त्यांचा पराभव झालेला आहे. सर्वात मोठा पक्ष या महाराष्ट्रात शरदचंद्र पवार साहेब यांचा आहे, हे जनतेने महाराष्ट्रात मराठवाड्यात सिद्ध करून दिलेला आहे. आपला आपल्याला सिद्ध करण्याची गरज नाही आहे. महाराष्ट्राच्या जनतेनं कोणासोबत आहे हे आदरणीय पवार साहेबासोबत आहे हेही त्यांनी सिद्ध केलेलं आहे. आणि आणि ज्यांनी या निवडणुकीमध्ये ज्यांनी ज्यांनी या निवडणुकीमध्ये शरदचंद्र पवार साहेब राष्ट्रवादी कार्यकर्ता म्हणून मतदान मतदाता म्हणून ज्यांनी ज्यांनी स्वतःचा सहभाग नोंदवलेला आहे त्यांचं सर्वात प्रथम मी एक लोकप्रतिनिधी म्हणून यांचं सर्वांचा आभार मानतो आहे. आणि आज या <clears throat> व्यासपीठावरती उपस्थित सर्व त्यापैकी अहिल्यानगर तेथील अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांना तुम्ही बहुमतानं निवडून.